उजनी धरणातून भीमा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यानं, त्याचबरोबर नीरा नदीतूनही मोठ्या प्रमाणात पाणी भीमा नदी पात्रात येत असल्यानं सध्या पंढरपुरात चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहतीये. नदीचं हे रौद्र रूप काठावरील रहिवाशांसाठी मोठं संकट ठरलंय. भीमा नदीला आलेल्या पूरपरिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार समाधान आवताडे यांनी मुंबईतून थेट पंढरपूर गाठले. जुना दगडी पूल परिसर तसेच व्यासनारायण झोपडपट्टी या भागात त्यांनी पूरपरिस्थितीची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत तहसीलदार सचिन लंगोटे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश रोखडे तसेच नगरसेवक व पदाधिकारी उपस्थित होते. योग्य वेळी नागरिकांचं स्थलांतर करून त्यांना आवश्यक त्या सुविधा पुरवाव्यात, तसेच पूरस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवावं आणि उपाययोजना तातडीनं कराव्यात, अशा सूचना आमदार समाधान आवताडे यांनी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिल्यात. प्रशासनाच्या वतीनं स्थलांतरित लोकांच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. पाऊस कमी झाल्यामुळे पूरपरिस्थिती लवकरच कमी होईल आणि या लोकांना दिलासा मिळेल, असं आमदार समाधान आवताडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
1,30,000 विसर्ग आहे आणि संध्याकाळपर्यंत जवळजवळ 1,90,000 विसर्ग होत आहे. त्यामुळं तेथील नागरिकांचं स्थलांतरण करण्याचं काम सध्या चालू आहे आणि त्या नागरिकांची सुद्धा जेवणाची, राहण्याची सोय या ठिकाणी प्रशासन करत आहे. शिवाय आता पावसाची परिस्थिती ही स्टेबल झालेली आहे. त्यामुळं पाऊस स्टेबल झाल्यामुळं आता जी 1,90,000चा जी विसर्ग संध्याकाळपर्यंत होणार आहे, तो विसर्ग सुद्धा हा कमी होईल आणि नक्कीच लोकांना सुद्धा यामध्ये चांगल्या पद्धतीचा दिलासा मिळेल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.